अकरा डिसेंबरला बुधवारी सकाळी आठ वाजता मिळालेल्या माहितीनुसार Jalna जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यातील धावडा येथे अजिंठा बुलढाणा महामार्गावर राष्ट्रीय महामार्गावर रात्री भीषण अपघात झालाय. अजिंठाकडून बुलढाणाकडे भरधाव वेगानं जाणाऱ्या मारुती स्विफ्ट कारनं धावडा येथील रहिवासी असलेल्या पस्तीस वर्षीय तरुणाला दिलीप दामोदर सणांसे हा धावडा येथील बस स्थानकावर जयदुर्गा मेवाड हॉटेलवर लहानपणापासून वेटरचं काम करीत होता. नेहमीप्रमाणे तो त्या हॉटेलचं काम संपवून रात्री साडेनऊच्या दरम्यान आपल्या घरी जात असताना अजिंठा बुलढाणा या महामार्गावरून जात असताना भरधाव वेगानं आलेल्या मारुती स्विफ्ट कारनं या तरुणाला उडवलंय. हा अपघात इतका भीषण होता की अक्षरशः पन्नास ते साठ फूट या तरुणाला सुसाट मारुती स्विफ्ट कारनं फरफटत नेलं. यावेळी त्या ठिकाणी उपस्थित असलेल्या काही हॉटेल चालकांनी कार थांबवली, तोपर्यंत कार चालक त्या ठिकाणाहून फरार झाला होता. यावेळी तात्काळ दिलीप सणांसे यांना उपचारासाठी बुलढाणा येथे घेऊन जात असताना रस्त्यातच त्यांचा मृत्यू झालाय. या अपघातामुळे संपूर्ण धावडासह परिसरात हळहळ व्यक्त केली जात असून पुढील तपास पोलीस करत आहेत. दिलीप सणांसे हा आपल्या घरी परिवाराचा एकुलता एक कमावता मुलगा होता. कसाबसा हॉटेलवर काम करून तो आपल्या संसाराचा गाडा हकलत होता. मात्र काळानं त्याच्यावर घाला घातला आणि विशेष बाब म्हणजे ही कार बुलढाणा येथील शिवसेना जिल्हा प्रमुखाची असल्याचं समोर आलं असून या कारवर शिवसेनेचा लोगो सुद्धा आहे. या अपघाताबद्दल परिसरात तर्कवितर्क काढले जात आहेत. मात्र खरं काय ते आता पोलीस समोर आणणार का याकडे सर्वांचंच लक्ष लागून राहिलंय. का पुन्हा एकदा या कार चालकाला निर्बंध लिहून पोलीस निर्दोष मुक्तता करतील आणि एका घराला पोरखे करतील का, त्या अपघातग्रस्त कुटुंबाला न्याय मिळेल का याकडे सर्वांचंच लक्ष लागून राहिलंय, अशी माहिती नातेवाईकांनी दिली आहे.